नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोणती रेसिपी न पाहता खास अशी एक ट्रिक पाहणार आहोत. तर ती रताळी कशी शिजवायची तेही खूप सोप्या पद्धतीने आणि पाण्याचा एक थेंबही वापर न करता आणि तेही गॅसवर. तर सुरुवातीला आपल्याला ही रताळी छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि वरून जी माती वगैरे लागलेली असते ती पूर्णपणे निघून जाते आणि ते तुम्ही रताळी अशी मधून कट करूनही घेऊ शकता छोट्या साईजमध्ये. तर त्या पद्धतीने केल्यानंतर रताळी आपली पटकन वाफली जातात. आणि आता मी कडने अशी कट देऊन घेत आहे, तरी ते मी दोनच रताळी वाफवून घेणार आहे, त्यामुळे अशी बारीक कट करून घेत नाही. तुम्ही जास्त घेत असाल तर अशी मधून रताळी कट करून घ्यायची आणि पटकन वाफलीही जातात. तर कडाच्या असं आपण कट करून घ्यायचं, थोडंफार अशी माती वगैरे लागलेली असते. आणि आता रताळ्यांना थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं, त्यामुळे रताळी आपली खाली चिटकत नाहीत आणि जरी चिटकली तर जास्त अशी करपट वास लागणार नाही रताळ्यांना आपल्या. आणि वरून असं तेल पूर्णपणे लावून घ्यायचं. आणि आता रताळे आपण वाफवून घेऊयात. तर तव्यामध्ये मी सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि सर्व बाजूने असं तेल पसरवून घ्यायचं, त्यामुळे रताळे आपली खाली चिटकली जात नाहीत. आणि ही पद्धत एकदम नवीन आहे, तुम्ही या पद्धतीने रताळी नक्की वापरून पहा आणि खूप चविष्ट लागतात, खूप गोड लागतात ही रताळी. तर आता सर्व बाजूने मी असं तेल पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावर अशी रताळी आपल्याला ठेवून द्यायची आहेत. आणि एक सुती कपडा घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये पूर्णपणे असा ओला करून घ्यायचा आणि पूर्णपणे असं वरून झाकून घ्यायचं, सर्व बाजूने पॅक करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवर रताळी वाफवून घ्यायची आहेत. पटकन वाफली जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाहीत. आणि 1 ते 2 वेळा असं मधून चेक करायचं. आपलं कापड जर आपल्याला असं कोरडं वाटलं तर वरून थोडंसं असं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. तर इथे मी आता एक मोठं पातेलं ठेवून देत आहे, तुमच्याजवळ छोटं ताट असेल तर ते ठेवलं तरी चालेल. आणि 1 ते 2 वेळा मी मधून थोडंसं असं पाण्याचा शिंतोडा दिला होता. आणि आता चेक करून पाहूयात आपण, तर झाकण काढून पाहूयात. तर रताळी आपली खूप छान अशी वाफलेली आहे, तुम्ही कलरही पाहू शकता, पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे, हे पहा. आणि अतिशय चविष्ट लागतात ही रताळी, तुम्ही गॅसवर वाफवून पहा. आपण डायरेक्ट भाजली तर अजिबात अशी चव लागणार नाही. तर चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहूयात. तर रताळी छान अशी आपली वाफलेली आहेत आणि मऊसूद शिजलेली सुद्धा आहेत आणि पाठीमागच्या साईडनं थोडंसंच करपलेली आहेत, जास्तसुद्धा करपत नाही. तर तो भाग आपण कट करून घ्यायचा. आणि ही रताळी दुधाबरोबर कुस्करून खायची, खूप चविष्ट लागतात. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.